ठाणे जिल्ह्यात बदलापूर इथे एका नामांकित खाजगी शाळेत चार वर्षांच्या दोन मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, तसंच हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. या प्रकरणी ठाणे पोलीस आयुक्तांशी चर्चा केली असून शाळेतल्या संस्थाचालकांची चौकशी करून त्यांच्यावरही कारवाई करण्याचे आदेश दिले असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांवर अत्याचाराची घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकांवरही कारवाई करू असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. ही घटना उघडकीस आल्यानंतर बदलापूर शाळेतील लहान मुलींवरच्या अत्याचार प्रकरणी मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्यावर पोक्सो कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. शाळेला नोटीस बजावली असून शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले, वर्गशिक्षिका रुपाली देशपांडे तसंच आणखी दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांनी दिरंगाई केल्याप्रकरणी संबंधित पोलीस निरीक्षकाची बदली करण्यात आली आहे. आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रारंभीच्या कारवाईत विलंब करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तत्काळ निलंबित करण्याचे आदेश गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिले आहेत. विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या घटनेमुळे पालक आणि संतप्त नागरिकांनी सकाळी शाळेबाहेर तीव्र आंदोलन केलं. आरोपीला फाशी देण्याची मागणी आंदोलकांनी केली. पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी रेल्वे स्थानकावर जाऊन संतप्त पालकांची समजूत काढत जनतेचा उद्रेक शांत करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात किंवा कारवाईत दिरंगाई झाली असेल तर त्यांनाही सोडलं जाणार नाही असं महाजन यांनी सांगितलं. मात्र महाजन यांच्या आश्वासनानंतरही पालकांनी आंदोलन मागे घ्यायला नकार दिला. त्यानंतर संध्याकाळी पोलिसांनी मध्य रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी सौम्य लाठीमार करून रेल्वे रुळावर आंदोलन करणाऱ्यांना पांगवलं, अशी माहिती पोलीस अधिकारी रवींद्र शिसवे यांनी दिली आहे.
या ठिकाणी त्यांना तो रिपोर्ट देऊन त्यांचा प्रोटोकॉल कंप्लीट करणं गरजेचं आहे. बाकी आपण या ठिकाणी जे ॲक्शन तुम्ही सगळं लाईव्ह पाहत होतात आणि यामध्ये आम्ही काय कारवाई केली, किती लोकांना ताब्यात घेतले याविषयीची विस्ताराने माहिती मी देईन.
दीर्घकाळापासून आंदोलन होत असल्यामुळे वाहतूक सुरू ठेवणं आवश्यक होतं. मात्र पोलिसांनी सौम्य लाठीमार करत आंदोलकांना पांगवलं. आंदोलकांनी केलेल्या दगडफेकीत काही पोलीसही जखमी झाले असं गिरीश महाजन यांनी सांगितलं. या अत्यंत संवेदनशील घटनेला राजकीय रंग न देऊ देणं ही सर्वांचीच जबाबदारी आहे असंही महाजन म्हणाले. या आंदोलनामुळे अनेक तास अंबरनाथ कर्जत मार्गावरची रेल्वे सेवा कोलमडली होती. लांब पल्ल्याच्या गाड्याही इतर मार्गांवर वळवण्यात आल्या होत्या. मात्र मुंबई अंबरनाथ रेल्वे सेवा सुरू होती.